मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. सकाळ सकाळ वातावरण सगळं गाराटलंय आणि सध्या अजून बी धुक्याची चादर आहे. तो का तिकडं बघा धुकं पडलंय, त्या साईडला धुकं पडलंय. कालच्या दरम्यान भरपूर प्रमाणात थंडी वाढली आणि आता सध्या आपल्या शरीराची काळजी घेणं गरजेचं आहे मित्रांनो, एवढं मला वाटतंय, बाकीचं काही नाही. आधी दिला पावसाने त्रास, आता देतंय गार थंडी त्रास देते. म्हणजे माणसाला जगायचं कसं, मला वाटतं ह्या वर्षी उन्हाळा पण भरपूर प्रमाणात कडक जाईन असं वाटतंय. पोरं तिकडं काहीतरी खेळतात येतो का वाटायला. तिकडं आहेत आद्या, छोट्या, अंकी काय खेळतात ते काय माहीत नाही. गेली आणखी ती बघूला घेऊन काय करते ते काय माहीत नाही. आजचं नियोजन आहे मित्रांनो, आज बाई येतो म्हणल्या तर कांदा खुरपायला, पण काय होते काय माहीत नाही, सांगता येत नाही. अवघड विषय होऊ शकतो, काय गॅरंटी नाही. जवळ रानात येत नाही बाहेर तोवर. आमच्या आद्याने पार्किंग केलेली आहे इथं सायकल. आणि आमच्या जालनाना कुठं चालल्यात काय माहिती. जालनाची एंट्री झाली, जालना पण घरामाग गेलेले आहेत. मला वाटतंय वाघदरे कंपनी यांच्याकडे. तर मला वाटलं इकडं चालत काय, पण इकडं नाही आलं. वहिनीचं काय चाललंय काय माहिती, वहिनीचं काय चाललंय काय माहिती. लवकर उठल्यावर तर सगळी बोट आणि ही नौका अशी बोट आहेत ना, लाल पडतात, पूर्ण कांड सुचत्यात, पायाची सुचत्यात, लय राड आहे म्हण. काय सांग सांगायचा विषय सांगायसारखा नाही. ओ वहिनी, झाला का स्वयंपाक? होय, वहिनीचा झालाय मागाशी स्वयंपाक वाटतं. ओके मध्ये तुरीचा बी विषय खोल झालाय आता. आता एवढं एवढं पाणी दिलंय त्यातच ओके. पण डोकं नाही लगाने का लय, भरपूर प्रमाणात डोकं लगाएगा तो फिर डोकं गंदा हो जाएगा, इसलिए हम नहीं डोकं लगाते इसको. आणि बस ज्वारी काळी भंगार झाली, इळ्यान फिर्यान टाकलाय मस्तपैकी. काय नात करते काय म्हण. होय, साफसुरी काय शिरायची शिराय टांगड्यात मी हाणायचं उड्या इकडे टनाटन व्हायचा राडा. आणि मग काय असा बिंदासमध्ये राडा झाला. मित्रांनो, नवीन पोशाख कसं वाटतंय? नवीन नाईट पॅन्ट, नवीन टी शर्ट न कठीण फिटिंग केली खटाखट टकाटकमध्ये जा. म्हणलं गडी जरा थोडा रुबाबात दिसला पाहिजे, दिसला पाहिजे. त्यामुळे जरा थोडं नियोजनबद्ध केलंय काम, बाकीचं नाही काय. आता आज शेतातली कामं म्हणजे काय माहिती का, आज भरपूर काम आहेत, पण बघू आता कसे होतात कसं नाही. बाकीचीच कामं करावं लागते ते मागं पुढं मागं पुढं होते ते, काय करू शकत नाही. छोट्या इथं पाठी ठेवली आणि तिकडे गेलाय. आणि मंगे बी आलाय खालना आता. आमच्या मंगू शेटची पण एंट्री होती दोन मिनिटात. मंगू शेट आलेले आहेत. मंगू शेट बी खात घेऊन आलेले आहेत. आणि ते खात कुठं टाकतात बघतो मी एक मिनिट बरं का. खताच्या पाट्या घेऊन येतो ते मस्त, पण कुठं टाकतात तीच कळा नाही. तिकडं चाललोय शोधा, कशाला टाकतात ते खत काय माहित. हो का, तुम्ही असं चाललोय, कशाला टाकते बघतो. मला वाटतंय टिलू मोटर चालू केली वाटतं. टिलू मोतल शंभर टक्का टिलू मोतल चालू आहे. आवाज येतोय बुंग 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 आवाज आता है इसका. और हमको चला है, हम इधर उधर चलते हैं, घूमता घूमना फिरना हमारी आदत है. आओ ऐसा करेगा तो कैसा चलेगा रे बाबा. इधर को लहसुन दिखत है. ये तुकबा किरान में किधर खत डालता है पता ही नहीं चल रहा है, इधर भी नहीं दिख रहा है. राहत राहत टाकते ते वाटत दिसत की काय वाईट टाकते ते. ती शर्टाच्या लेंड्या घरनं भरून तवा टाकते रानाने मस्तपैकी. आणि तुती लावली ह्या का इथं तुकाबाने, तुती दिसलं का मस्तपैकी. आलतो की इकडे इकडे फिरत फिरत, म्हणलं चला कुठं टाकते तरी बघून यावं. आमच्या अण्णाच्या तुरी, कांता अण्णाच्या तुरी पण मस्त आल्यात. कसं झालंय बघ, लय शेंगा लागल्या त्या वर्षी तुरीला भयंकर, पण नादभरी शेंगा लागल्यात नादभरी. तुका भावाने भारी केलं शिवरीचं पण मस्त, एक नंबर. असेच पाहिजेत पण नियोजन. नियोजन नसेल तर तुम्ही केलंय काय. कसं दिसतंय तुकोबाच्याकडे ज्वारी न तीन आहे का नाही, खटाखट टाकाटक मध्ये. दुःख बी पडलंय हो, कसलं दुहीसारखं दिसतंय बघ पांढऱ्या. औषध आणून ठेवलेत मित्रांनो आपण, कालच औषध आणली. म्हणलं परत करप्या फिरप्या पडला तर जाळ दुही पडल्यावर शेंड जायतात ना, त्यामुळे मग आणून ठेवलंय मस्तपैकी सामान सुमान घरी फवारायचं ओके मध्ये. आणि मंगू काय अजून एंट्री व्हाय नाही, मंगू कुठे गेला काय नाही, मंगू काय दिसेच ना.
मंगू दिसेच ना. विहिरीचं पाणी किती येते दिसे बघेच ना मी आता जाऊन. किती पाणी बाबा विहिरीत भिवंडी अड्ड्यामध्ये. हम्म. बरंच पाणी विहिरीतला. लय पाऊस झाला कुठं पाणी बघ. ये क्या हुआ? गुड्डे गुड्डे एक नंबर. नात करते काय मध्येच. हो का, इकडं आमचं असं घर आहे इथं, इकडं अशी आणि ही मोर झुडपं दिसते तिकडं खाली घर आहे इथं. खाल्ली वस्ती आणि ही वरली वस्ती. वरल्या वस्ती चार घर, खाल्ल्या वस्ती दोन तीन चार पाच सहा सात पाच सात असते. खाल्ली वस्ती मोठी आहे आमच्या पण. असं नाव ठेवतात खाल्ली वस्ती वरली वस्ती. आम्ही जरा टेकाडा होती जरा थोडी खड्ड्यात आहे, मग त्यांना खाल्ली वस्ती म्हणते, म्हणून आम्हाला वरची वस्ती म्हणते. पण आमच्या वस्तीचं नाव एकच आहे, करवंदी वस्ती. पण आमच्या वस्तीची वस्ती असं म्हणतो आम्ही. असं डॉन का इंतजार ग्यारह मुल्क मोटर कर रही पर मोटर को घूम घूम के कटाळा आ गए. काय म्हणतो असंच ना काहीतरी. आव मग मला वाटतंय पोरांकडे गेलाय तिकडं, तो तिकडे खेळतात ते. हा मग मग दिसा नाही. नाही तर दिसला असता मंगू मला, मंगू मला दिसला असता मंगू. ला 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 ला. ला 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 ला. आपला व्हिडिओ आता होतच आलाय मित्रांनो, थोडा राहिलाय, कंप्लीट करतो कंप्लीट करतो आणि संध्याकाळच्या भाग सायंकाळच्या भागात भेटूच आपण. का सायंकाळचा भाग लाईट नसल्यामुळं डिपूत फॉल्ट होता ना, मला वाटलं वरूनच लाईट गेली, त्यामुळं सगळं चकनाचूर झाला आणि करमाळ्याला पण जायचं होतं, त्यामुळं सगळा विषय गोल होऊन बसला. चला ह्या गोष्टीवर मित्रांनो मंगोनी ठोका इथं ठेवली, लेंड्याची पाटी आणून तुम्हाला दाखवतो. आणि मी त्या पद्धतीने मला वाटलंच तरी अशा पद्धतीने मी करतो व्हिडिओ घेऊन टॉक. चला रामकृष्ण हरी, बाय बाय. भेटू आपण ह्या पद्धतीने सायंकाळच्या भागात. चलो.